नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या तेजस फॅमिली ब्लॉग या चॅनलमध्ये. तर मंडळी, कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर काल मी तुम्हाला म्हटली होती की मी जी काही shopping केली आहे मी तुम्हाला ती नंतर छोटासा ब्लॉग बनवून दाखवेल. तर आज मी हा ब्लॉग ती shopping दाखवण्यासाठीच बनवला आहे. तर सर्वात पहिले तर सांगते की मला shopping करायला खूप जास्त आवडतं, म्हणूनच काल मग गेल्यानंतर मी काही ज्वेलरी घेतली होती. जास्त काही सामान नव्हतं घेतलं, पण मग काही ज्वेलरी घेतली होती आणि हे एक की होल्डर घेतलं होतं. हे बघा, हे की होल्डर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे मित्रांनो. याच्यामध्ये हे बासरीचं चित्र आहे, बासरीचं, आणि क्वालिटी पण याची खूप छान आहे. हा कलर चॉईस करण्याचं कारण म्हणजे हा कलर माझ्या फर्निचरशी बाकीच्या मॅच होत होता, त्यामुळे वुडनचं कुठलीही वस्तू घेताना आपल्या फर्निचरशी कशी मॅच होईल याची सर्वात पहिले काळजी घ्यायची आणि मी तसंच विचार करून हे की होल्डर घेतलं होतं. याची क्वालिटी खूप छान आहे. ऑनलाईन पण हे मिळून जातं, पण ऑनलाईन कसं असतं ना की आपल्याला त्याची क्वालिटी कशी येईल हे आपल्याला समोर बघता येत नाही, त्यामुळे मला हे की होल्डर खूप जास्त आवडलं. तुम्ही घेऊ शकतात. हे मला शंभर रुपयापर्यंत पडलं होतं. ऑनलाईन बहुतेक हे महाग असेल, तर हे मला शंभर रुपयाला आलं. आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की माऊसाठी एक हेअर बेल्ट घेतला होता, हा आहे तो हेअर बेल्ट आणि तिच्यावर खूप सुंदर दिसत होता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. याच्यामध्ये असे लाईट लाईट आहे. हे इथे एक बटन दिलेलं आहे आणि हे सेलवर चालतं. इथे एक बटन दिलं आहे ते लाईट वेगवेगळ्या प्रकारे स्टार्ट करण्यासाठी. हे बघा, तिला ते इतकं आवडलं होतं की ती हातातून सोडायलाच तयार नव्हती. आणि दुसरं म्हणजे हा एक ज्वेलरी सेट घेतला होता मी सिल्वर ज्वेलरीमधला. जर तुम्ही माझा जर तुम्ही माझा आर्टिफिशियल ज्वेलरीचा व्हिडिओ जर बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं सिल्वर ज्वेलरीचं जास्त कलेक्शन माझ्याकडे नाही आहे, मग त्यामुळे मी हे घेतला होता. बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये हे जे डिझाईन आहे ना, हे जे कलरचे जे स्टोन लागलेले आहे ते कुठल्याही ड्रेसवर मॅच होऊन जातात आणि खूप सुंदर दिसतात ते. याच्यावर अशा या इयरिंग्स आल्या होत्या. हे बघा, अशा या इयरिंग्स आल्या होत्या. आणि हे एक गळ्यातलं घेतलं होतं.
हे बघा, असं याचं पेंडंट आहे आणि याची बारीक अशी चेन आहे. अजून दाखवायचं झालं तर मी या बँगल्स घेतल्या होत्या, बघू शकतात तुम्ही, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. याला अशी क्रिस्टल मणी आहेत त्यामुळे खूप शाईन करतात. आणि याला यालाही आजूबाजूने पूर्ण बँगलला क्रिस्टलच आहे आणि याला वेगळीच एक शाईन असते, पाहू शकता. मला ही पण शंभर रुपयालाच मिळालेली आहे. तर मंडळी, माझी shopping कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडंसंच घेतलं होतं, जास्त काही सामान घेतलं नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.